Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Common मॅनसाठी D C M Eknath शिंदेंनी अचानक ताफा थांबवला. मुंबईच्या रस्त्यावर घडलं तरी काय, जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. D C M म्हणजेच डेडिकेटेड टु कॉमन मॅन असं म्हणणारे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा एकदा प्रकाश झोतात आले आहेत. रस्त्यावर एखाद्या व्यक्तीचा अपघात झाला की संवेदनशील बनून उपमुख्यमंत्री शिंदे वैद्यकीय मदतीसाठी धावतात, हे अनेकदा समोर आलं आहे. मुख्यमंत्री असताना शिंदेंनी अपघातग्रस्त व्यक्तींना मदत करण्यासाठी आपला ताफा थांबवल्याचं व्हायरल व्हिडिओंच्या माध्यमातून अनेकदा पाहायला मिळालंय. आ- दिनांक सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनी शिंदेंनी ते खरोखरच डेडिकेटेड टु कॉमन मॅन असल्याचा दाखला दिलाय. एकनाथ शिंदेंचा ताफा पूर्व द्रुतगती महामार्गावरून घाटकोपरजवळ येत असताना एका दुचाकी स्वाराचा अपघात झाल्याचं शिंदेंनी पाहिलं. या जखमी व्यक्तीला मदत करण्यासाठी शिंदेंनी त्यांचा ताफा लागलीच थांबवला आणि त्या व्यक्तीसाठी तात्काळ मदत कार्य सुरू केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते ठाणे येथील साकेत मैदानात ध्वनव ध्वजवंदन सोहळा पार पडला. त्यानंतर शिंदे वांद्रे वरळी सागरी सेतूच्या दुसऱ्या मार्गिकेच्या उद्घाटनासाठी ठाण्याहून मुंबईला जायला निघाले होते. परंतु शिंदेंचा ताफा पूर्व द्रुतगती मार्गावरून घाटकोपरजवळ आल्यावर अचानक थांबवण्यात आला, कारण या रस्त्याच्या बाजूला एक दुचाकीस्वार अपघातामुळे जखमी झाल्याचं शिंदेंच्या निदर्शनास आलं. त्यानंतर शिंदेंनी तातडीनं त्या जखमी व्यक्तीला रुग्णालयात नेण्यासाठी मदतकार्य सुरू केलं. तसेच ताफ्यातील गाडी आणि पोलिसांच्या मदतीने त्या जखमी व्यक्तीला राजावाडी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यास सांगितलं. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना आपल्या भाषणात सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही तर कॉमन मॅन असा उल्लेख केला आहे. परंतु शिंदे आता D C M म्हणजेच राज्याचे उपमुख्यमंत्री झाल्यावरही ते किती संवेदनशील आहेत याची प्रचिती संपूर्ण राज्याला पुन्हा एकदा पाहायला मिळाली आहे. मी D C M नाही तर मी डेडिकेटेड टु कॉमन मॅन आहे असं शिंदे म्हणतात. आज प्रजास कालच्या प्रजासत्ताक दिनी शिंदेंनी अपघातग्रस्त तरुणाला ताफा थांबवून मदत केल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे उपमुख्यमंत्री कॉमन मॅनसाठी किती संवेदनशील आहेत हे पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलं आहे. धन्यवाद.